श्री शिवलीलामृत अध्याय 11वा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण. सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकापती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती. त्यांच्या पुण्याशी नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान बांधा रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधवा पूर्ण शिवस्वरूप स्मरवणी त्यावरणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तकाभोवते 24 सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सफळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केली जे जाणे जे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहासा एका ए विषयी. काश्मीर देशीचा नृपपावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भसुर धन्यमंती तोची राजेश्वर. लांचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदैत्याशी लादिजे कामिनी. सुत सौभाग्य विद्वान गुणे विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रजावंत गुरु भक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार. विशेष सुकृते लाहिजे श्रोता सप्रेम चतुर सावधान विशेष यजमान साक्षेपी उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेना आणि प्रधान भौतकरिता अनुष्ठान दोघासी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रतानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निश्चिम सावधान शिवध्यानी. बाळे होणे सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करता राव प्रधान यासका नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढती मागुती वस्त्रे भूषणे लेविती ते सवेची ब्राह्मणाशी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घराशी आला पराशर. सवेरे वेष्टी तरुषीचे भार अपरे सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृ कैवारे समग्र जाळले सत्र करुणिया. जन्मेजय सर्पसत्र केले ते अस्तिकेमध्येच राहविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थले मग वांचले रावणादिक. विरंची सदटावनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जरपय केली. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र तो भद्रसेनेचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणूनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घराशी आणती षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनयी कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील मात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजिवाजी आणि समग्र आरुडावे आवडेना. <clears throat> पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पावणी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करे. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्न खचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्न खचित चरणी तिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्न पर्यक राजस. चंद्ररश्मी संप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्य भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिष खिल्लारे बहुत बाजी गज हरी गजघरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर. जिचे गायन एकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलाविती मान. तिचा भोग काम इच्छुन भूप सौभागी येती घरा. वेश्या सोनी पतिव्रता वेश्या सोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्यांचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेशी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमणी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटिलिंगे करवित श्रावण माशी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाहिले प्रीती करुण. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नातू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही एकती दोघे जण. सवेची महानंदा गायन.
करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करुण. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्या समोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करवी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करुण. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करुण त्यासे घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरला महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण. मानवी करतो हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मी ही 32 लक्ष्मी पदवीन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची. त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभेऊन आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी वाळूनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्नी प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरिने अवश्य म्हणून ठेवले नृत्यगार नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळास लागला अग्नी. जन धावू लागले चौकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव आत्मजे चेतला. तशा माझी उडी घालून त्या कंठपाश त्याची काढून कुकुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राणलिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या आती लागवी उमारंग. जो भक्त जन भवभंग उडी घातली सवेग. ओम नम शिवाय म्हणवनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समेत सर्व ही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करुण भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी जुळजुळ वाहिनीर अभयंकर महाजोगी.
चंद्रकळा तयाचे शिरी नीलकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवती. वरचे वर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरून अकस्मात. महानंदेशी झेलून धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावणी त्वरित नगरा समेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैशी तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. तेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरुची वने अपारे सुरभीची बहुत किल्लारे. चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे वसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण बाळी विभूती चर्चून. त्यास पूर्व पुण्य करुण सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष. 32 लक्षणी डोळस शिवभजनी लावितील बहुतांश उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण. म्हणे इतुके मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परम प्रियकर राजस. प्राणाहून आवडे बहु तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. म्हणे ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी एकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै प्रत्यय सदृश बोलाय वचन नातर अंगासे ते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावली समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करोनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जय पंचभूते नव्हते समग शशिमित्र नव्हते तय. नव्हता तय मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिवइच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला निर्पीत वसन रजांशे सृष्टीकर्ता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण स्वर्गस्थित्यंत करविता. विधी म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदाचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गुह्य ध्यान भुवन त्रय असेना.
बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाय साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय कती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्राक्ष महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यम किंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोनी अभक्ती कृत्य निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदू लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्याची मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवदेश. तेने ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवदेशी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरिविशेष हरगौण. ऐसे म्हणती जे तया लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी आयत रुद्रावताने करी. शिवावरी अभिषेक धारधरी मृत्युदुरी होय साचा. अथवा शतघटस्थापन दिव्यवृक्षाचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी. सप्तदिन राय धरले दृढ चरण सद्गद हो निरुष्य बोलत. सकल ऋषीरत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी तो आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. अनेक सांगशी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्याची रुद्रानुष्ठाने भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास मनाहुनी नीचपूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रहण घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालून देते मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्रगट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वरधुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडास. मृत्यू समयता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला अनुपनाथ गुरुदेतना भिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ धाडा भयंकर नेत्र खदिरांगा सारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावणी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत संवारिती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महायेऊनी महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन.
त्या काळ पुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐशे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणाशी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत ते वेळे. देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवध्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे काहळ थोर सनय अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादन माये नभोधरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसाने शोभिवंत अलंकार जुई वस्त्रे देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणि अर्पी ब्राह्मणाशी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. मनी आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे. हेची एकली मात धनभार झाला बहुत म्हणून ठाई सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी की शिवतुप्तले मृडानी रमलिंग अर्चिजे. की निदैवास सापडे चिंतामणी शुधिता पडे शिराब्दी धावणी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदना उत्तानपादी कयाधू हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जान वंदे जे का सर्वाचे. जो चतुषष्टी कळाप्रेण निर्मळ ज्याची चतुर्दश विद्या करतला माळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडून पुन्हा सृष्टी करणार मागुतेने. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शुक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य अवनी उभे ठाकले देखता. परशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काय देखिले सांगा पूर्व. नारद मुनी मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मूर्ती नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्राष्टाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञे करुणा आणि होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघोनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडात्र थोर होते. ते महत्पणे निरसोनी सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडूनी स्तवन करीत. हे हिमनगजामात अपर्णाधव हिमनगजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राय पायावर घातली लोळणी. आणि सहस्ररुद्र करोणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष.
तो शिवरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन श्राय शतपदम धन देऊन तो शिवला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनांचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्र ध्याना महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विदुलोकुंठी वैकुंठी वास विदुलोक वैकुंठी वास बहुत स्वइच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पावन राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादशी रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादशी रुद्र समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्राष्ठान त्यासन बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवनी वांज झाली माता त्यांची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करता महापातक जाणिजे. ते आपल्या गृहाशी न आणावे आपण त्यांच्या सदनाशी न जावे. ते त्याजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक ग्रह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष. तो जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आल्यास गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्वभाव निश्चित अखंड पहावे शिवलीला अमृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्ण हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी जो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद प्राण ब्रह्मोत्खंड परिसोत सज्जन खंड एकादश अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.